सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या बघा, श्रावणातील पहिला गुरुवार आलेला आहे. अतिशय सोन्यासारखा दिवस आहे. उद्या शीतला सप्तमी सुद्धा आलेली आहे. बघा, काही ठिकाणी अजून सुद्धा आदल्याच दिवशी स्वयंपाक केला जातो आणि त्या स्वयंपाकाचा दुसऱ्या दिवशी नैवेद्य बनवला जातो. म्हणजे या दिवशी गॅसची, चुलीची, शेगडीची पूजा करतात बायका आणि दिवसभर ती चूल पेटवली जात नाही, तिला हळदी कुंकू फुलं वाहून पूजा केली जाते. देवघरात आपल्या कुलस्वामिनीला गोड दशम्या, वरण भात, भाजी पोळी, तिखट दशम्या, गोड दशम्या अजूनसुद्धा परंपरेनुसार असा नैवेद्य आदल्याच दिवशी बनवतात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळीनंतर देवपूजा वगैरे करून तो नैवेद्य दाखवला जातो. दिवसभर ते अन्न, तेच अन्न दिवसभर घरातले सर्वजण खात असतात आणि तो दिवस रात्र चूल आपल्या घरात पेटवली जात नाही. अशा पद्धतीने सुद्धा पारंपरिकरित्या रित्या शीतला सप्तमी साजरी केली जाते. बऱ्याच ठिकाणी अशा पद्धतीने शीतला सप्तमी साजरी केली जाते. तर उद्या गुरुवार आलेला आहे, श्रावणातील पहिला गुरुवार आलेला आहे. महिला असतील, माझे दादा असतील, तुम्हाला अजिबात सेवा करायला वेळ मिळत नाही. स्वामींची असू द्या, दत्तगुरू महाराजांची, गजानन महाराजांची, साईबाबांची, तुम्ही ज्या देवी देवतांना मानतात ना त्या देवांची सेवा करायला सुद्धा तुम्हाला मिळत नाही. पण उद्या अवघे पाच मिनटं जरी तुम्ही सेवा केली ना तर संपूर्ण संपूर्ण वर्षभर सेवेचं फळ तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे श्रावणातील प्रत्येक गुरुवारी जरी पाच मिनटं काढले ना तुम्ही तरीही चालेल, पण उद्या विसरू नका, स्वामींची सेवा करा, दत्तगुरू महाराजांची सेवा करायची आहे. आता उद्या एकवीस अध्याय श्री स्वामी चरित्र सारामृताचे सर्वांनी नक्की पठण करा. सकाळी लवकर उठा, जरी ऑफिस आहे तरी पण श्रावणातले हे गुरुवार विशेष आहे. ही सेवा केली तर कधीच वाया जाणार नाही. आयुष्यभर आपल्या पाठीशी ही सेवा उभी राहणार, म्हणजे आपले स्वामी उभे राहणार. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आपल्याला हे वाक्य जरी आठवलं ना तरी पण आपल्याला इतका धीर येतो ना की सर्व जग जरी आपली पाठ सोडून गेलं तरी आपले स्वामी, आपली माय माऊली आपल्या पाठीशी आहे. मग कसाला कशाला भ्यायचं? बघा, माणूस कुठल्याही कामात पाऊल टाकतं तेव्हा आपल्या स्वामींना हाक मारतो. कुठलंही संकट असू द्या, स्वामींना हाक मारतो. स्वामींना कधीच सुखात विसरू नका, दुःखात विसरू नका. म्हणतात दुःखात तर आपण देवाला आठवण करतच असतो, पण सुखात सुद्धा आपल्या देवाला आठवण करत जा. बघा, तुमचं स सुख लाखो पटीने वाढणार आहे. म्हणून सुख असू द्या, दुःख असू द्या, आपल्या स्वामींना कधीच विसरायचं नाही. आणि उद्या गुरुवारची सेवा तर सर्वांनी करायची आहे. उद्या सकाळी लवकर उठा, सकाळी करा, संध्याकाळी करा, दिवसभरात केव्हाही सेवा करा.
फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत सेवा करू नका. ही दत्तगुरू महाराजांची भिक्षेची वेळ असते. ही वेळ जाऊ द्यायची अर्धा तासाची आणि मग तुम्ही संपूर्ण दिवसभर केव्हाही सेवा केली, कुठलंही म्हणजे सेवेला कुठलाही नियम नाही. स्वामींची सेवा अगदी साध्या भोळ्या मनाने करू शकतो आपण. तर उद्या एकवीस अध्याय श्री स्वामी चरित्र सारामृताचे नक्कीच पठण करायचे आहे. बघा आता एक मांडी पारायण नाही जमलं तुम्हाला तर मग सात अध्याय तुम्ही सकाळी वाचा, सात अध्याय दुपारी, सात अध्याय संध्याकाळी, अशा पद्धतीने तु तुमचं एकवीस अध्याय एक पारायण एक पाठ स्वामी चरित्र सारामृताचा पूर्ण होणार आहे. जास्त वेळ लागणार नाही, पण सेवा सेवेचं फळ हजार टक्के मिळणार आहे. स्वामी माऊलींचा आत्मा आहे ही सेवा तर सर्वात प्रभावी सेवा आहे. स्वामी चरित्र सारामृताचे एकवीस अध्याय नक्की उद्या सर्वांनी पद पठण करायचे आहे. विद्यार्थी असो, महिला असो, पुरुष असो, सर्वांनी ही सेवा नक्की करा. ज्यांना खाली बसता येत नाही तुम्ही खुर्चीत बसून जरी स्वामींचं नाम स्म स्मरण करून तुम्ही ही सेवा केली तरीही चालेल. एक मांडी जमत नाही तुम्ही सात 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 तीन वेळा सात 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 असे अध्यायसुद्धा पठण करू शकता. किंवा आता लहान लेकरं आहे, महिला असतील, दादा असतील, कामानिमित्त महिलांना मुलांमुळे किंवा घरातल्या व्यापामुळे अजिबात जमत नाही, मग काय करायचं आहे महिलांनो, उद्या गुरुवार आलेला आहे, पहिला श्रावणी गुरुवार आलेला आहे, तर उद्यापासून तुम्ही तीन तीन अध्याय सुरू केले तर बघा सहा तारखेपर्यंत तुमचे बरोबर एक पाठ पूर्ण होणार आहे. पुन्हा सात तारखेपासून गुरुवारपासून तेरा तारखेपर्यंत दुसरा पाठ करा. पुन्हा ते चौदा तारखेपासून वीस तारखेपर्यंत तुम्ही चौथा पाठ करायचा आहे. म्हणजे अजून तुम्हाला जास्त पारायण करायचे असतील, पाच पारायण करायचे असतील, एक पारायण, तीन पारायण, पाच पारायण, अकरा पारायण, तर तुम्ही तीन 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 अध्यायसुद्धा रोज पठण करू शकता. म्हणजे सात दिवसात तुमचे एकवीस अध्याय पठण होऊन जातील. ज्यांना वेळ नाही त्यांनी तीन अध्याय पठण करायचे आहे. जशी आपण नित्य सेवा करतो तसे तुम्ही उद्यापासून तीन अध्याय जरी पठण करायला सुरुवात केली, ज्यांना वेळ नाही त्यांच्यासाठी सांगते, ज्यांना थोडासा वेळ आहे आपल्या स्वामी माऊलींसाठी आपण वेळ काढू शकतो. तर उद्या एकवीस अध्याय एक मांडी करा किंवा सकाळ संध्याकाळ दुपार असे ते सात सात अध्याय केले तरीही चालेल. आता तुम्हाला अकरा माळी जपाची सेवा करायची आहे तर सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला जेव्हा जमेल ना एक वेळ ठरवून घ्यायची आहे आणि त्या वेळेत तुम्हाला अकरा माळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ किंवा ओम श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप सर्वात प्रभावी सेवा आहे ही सुद्धा. स्वामींचं नामस्मरण करत राहा, स्वामीसुद्धा आपल्याला जपत असता. आपण स्वामींना जपतो ना, त्याच्यापेक्षा लाख पटीने आपले स्वामी आपल्या संपूर्ण कुटुंबाला जपत असतात. म्हणून स्वामींचा जप उद्या अकरा माळी झालाच पाहिजे. सकाळी करा, संध्याकाळी ऑफिसवरून आलात तेव्हा केलं माझ्या महिलांनी, माझ्या दादांनी तरीही चालेल, पण सेवा चुकवू नका. आता ज्यांना तारक मंत्राची सेवा करायची आहे तर उद्या खूप छान गुरुवार आहे, श्रावणातील गुरुवार, वर्षातील हे चार गुरुवार तर अतिशय पवित्र मानले जातात. श्रावण महिनाच सर्व देवी देवतांना समर्पित असतो, दत्तगुरु महाराजांना समर्पित आहे श्रावण महिना. जेवढी सेवा कराल ना, हजारो लाखो पटीने आपल्याला फळ प्राप्त होणार आहे. कधीच तुमची सेवा खाली जाणार नाही. तुम्ही एक वेळा जरी श्री स्वामी समर्थ बोललात, एक माळ जरी जपली तुम्ही, तर ती माळ तुम्हाला हजार पटीने फळ प्राप्त करून देणार आहे. तर उद्या तारक मंत्राची जरी सेवा केली ना, आपण जेवढी सेवा करतो ना त्याच्या हजार लाखो पटीने आपले स्वामी आपल्याला परत देत असतात. कधीच स्वामी स्वतःकडं कधीच काही ठेवत नाही. आपण केलेली सेवासुद्धा हजार पटीने देऊन आपल्याला फल प्राप्त करून देतात आणि सर्व आपल्याला वापस करत असतात. स्वामी ठेवत नाही. आपण नामस्मरण पण करतो ना, एक ना एक दिवस त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळत असतं. तर उद्या तारक मंत्राची सेवासुद्धा करायची आहे. ज्यांना स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ, अकरा माळी आणि तारक मंत्राची सेवा, अकरा वेळा तारक मंत्र, एक मांडी बसायचं, आसन घेऊन बसा, तुपाचा दिवा अगरबत्ती लावून घ्यायची, पेलाभर पाणी घ्या, लहानसा पेला पाणी घेतलं तरीही चालेल. उजवा हात ठेवायचा आहे, अखंड अकरा वेळा तारक मंत्र बोलायचा आहे आणि ते तारक मंत्राचं पाणी, पवित्र पाणी, ते तीर्थ आपण सर्वांनी घरात तीर्थ स्वरूप प्यायचं आहे. महिलांनो, घरात जर नकारात्मकता वाटत असेल, मुलं तापट स्वभावाची असेल, काही ना काही त्यांना शिक्षणात, नोकरीत अडीअडचणी येत असेल, कुठली बाधा तुम्हाला त्रास देत असेल, घरात खूप वास्तुदोष असेल, घरात लक्ष्मी टिकत नसेल, उद्या तारक मंत्राचं पाणी बनवा, थोडंसं घरात शिंपडून द्या. स्वतःसुद्धा सगळ्यांनी तीर्थ स्वरूप प्यायचं आहे. चार दिवस वगैरे असेल महिलांनो सेवा करू नका. पुढील गुरुवारी हीच सेवा केली तुम्ही तरीही चालेल, पण अशा पद्धतीने आपल्याला थोडी का होईना स्वामींची सेवा नक्की करायची आहे. आता ज्यांना गुरुचरित्र पारायण जमत नाही, ज्यांना गुरुचरित्र पारायण जमत नाही त्यांनी उद्या म्हणजे गुरुवार आलेला आहे, श्रावणातील पहिला गुरुवार. यावर्षी श्रावणाचे चार गुरुवार आलेले आहे, तर चारही गुरुवार तुम्ही जर संक्षिप्त स्वरूपातील गुरुचरित्र अवतरणिका तुमच्याकडं असेलच, तुम्हाला पूजा साहित्य भांडारातून मिळून जाईल ते पुस्तक, लहानशी पोथी, त्यात सात अध्याय दिलेले असतात. संपूर्ण गुरुचरित्र पारायण केल्याचं तुम्हाला पुण्य फळ प्राप्त होणार आहे. ज्यांना गुरुचरित्र पारायण जमतं त्यांनी गुरुचरित्र पारायण नक्की करा आणि श्रावणात एकदा तरी आपल्या घरात गुरुचरित्र पारायण झालंच पाहिजे. त्याचबरोबर आता नाहीच जमत तुम्हाला तर संक्षिप्त स्वरूपातील हे गुरुचरित्र अवतरणिका तुम्हाला मिळून जाईल. हे पु पुस्तक पोथी, त्यातील सात अध्याय जरी वाचले ना तुम्ही, संपूर्ण गुरुचरित्र पारायण केल्याचं तुम्हाला पुण्य फळ प्राप्त होणार आहे. म्हणून महिलांनी ही सेवा केली तरीही चालेल, पुरुष दादांनी केली. ब हे सात अध्याय पठण करताना दिवा लावून घ्यायचा आहे तुपाचा, एक अगरबत्ती लावून घ्यायचा आहे आणि एक मांडी आसन घेऊन बसायचं आणि सात अध्याय तुम्हाला पठण करायचं आहे. देवाजवळ खडी साखरेचा, दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. उद्या स्वामींना काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य दाखवा. शिरा बनवू शकता तुम्ही किंवा साखर, खडी साखरसुद्धा स्वामींना प्रिय आहे. खऱ्या मनाने केलेली भक्ती स्वामींना प्रिय आहे. मनात वाईट विचार आहे आणि आपण सेवा करतोय, ती पोथी वाचतोय, याला काहीही अर्थ नाही. मग तुम्ही एकही अध्याय नाही वाचला तरीही चालेल. फक्त मनात कुणाविषयी द्वेष ठेवू नका, कुणाची निंदा नालस्ती करू नका. कुणी कितीही तुम्हाला त्रास देऊ द्या, स्वामींचरणी सोपवून द्या. त्याचं पण भलं करा स्वामी आणि त्याच्याबरोबर माझं पण भलं करा. या हेतूने आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करायचं आहे, अकरा माळी जप करायचा आहे, तारक मंत्राची सेवा करायची आहे. गुरुचरित्र संक्षिप्त स्वरूपातील अवतरणिका हे तुम्ही अध्याय वाचत असाल तर मनात कुणाच विषयी नको, मा तुमचे जवळचे असू द्या किंवा लांबचे असू द्या, कुणी तुम्हाला त्रास देत असेल त्यांच्याविषयी सुद्धा वाईट निंदा नालस्ती मनात ठेवून सेवा करू नका. बघा, सेवेचं नक्की फळ क मिळेल तुम्हाला. निर्मळ मनाने तुम्हाला सेवा करायची आहे. स्वामी सर्वांचे आहे. मी एवढी सेवा करतो, मी तेवढी सेवा करतो असं नाही. स्वामींना गर्व म्हणजे गर्व अजिबात आवडत नाही. मीपणा स्वामींना आवडत नाही. साध्या भोळ्या मनाने सेवा करा. स्वामी बघा प्रत्येक क्षणी तुमच्या हाकेला नाही धावून आले तर बोला, स्वामी आहे, आपली माय माऊली आहे, आपल्यासाठी काय योग्य काय अयोग्य ते सर्व स्वामींना माहीत आहे. आपल्या सर्व इच्छा आपल्यापेक्षा जास्त स्वामींना माहीत असतं. आपलं आज, आपला उद्या सर्व स्वामींच्या चरणी आहे. म्हणून जेवढी होईल तेवढी उद्या नक्की सेवा करा. सेवेचं फळ हजार टक्के नक्कीच मिळणार आहे तुम्हाला. स्वामी माऊली आहे, प्रत्येक क्षणाला तुमच्या पाठीशी नक्की धावून येईल. तुमच्या संपूर्ण कुटुंबाचं, लेकरा बाळांचं कायम रक्षण करेल. स्वामी नेहमी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा.